नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
Rashtrawadi आणि शिंदे सेना अशी युती असलेले अधिकृत उमेदवार माननीय अविनाशभाऊ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून मानवंदना देऊन त्यांनी प्रचाराचा नारळ फुटलेला आहे आणि ही रणधुमाळी इथून आता खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे. त्या अनुषंगानं आपण अधिकृत उमेदवार अविनाशभाऊ शिंदे यांच्याशी सहज चर्चा करूया. दादा, आपण आज प्रचाराचा नारळ फुटलाय, जनतेला काय आव्हान आहे?
बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारस आणि खरे शिवसेनेचे उत्तराधिकारी एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी भीमशक्ती शिवशक्तीचा नारा दिला आणि हा जो उपक्रम त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात राबवलेला आहे, त्याचे अधिकृत उमेदवार ताई आणि मी या ठिकाणी आहे. बाकी उमेदवार पण येताच, आम्ही त्यांची वाट बघतो आहे. या ठिकाणी जो उपक्रम त्यांनी राबवला आहे भीमशक्ती आणि शिवशक्तीचा, ही भीमशक्ती आणि शिवशक्ती या नाशिक जिल्ह्यात सत्ता आणेलच, पण पूर्ण महाराष्ट्रात देखील सत्ता आणेल. आज आम्ही खऱ्या अर्थाने लोकांची अस्मिता असणारे या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन आम्ही या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करत आहोत. सुरुवात करत असताना विरोधकांना मी सांगू इच्छितो, तुम्ही कितीही ताकद लावा पण विजयी हा धनुष्यबाणाचाच होणार. काही उपऱ्या लोकांनी काल सांगितलं की कोणी पुरस्कृत होतंय, कोणी असं होतंय, कोण तसं होतंय, पण मी त्यांना सांगू इच्छितो की कायदा माझ्या बापाने लिहिला आहे आणि असं कोणालाही पुरस्कृत कोणाला करता येत नाही. त्या ठिकाणी महाराष्ट्राचे जे शिवसेनेचे जे अध्यक्ष आहेत एकनाथ शिंदे साहेब यांनी जर लेटर दिला तरच कोणी पुरस्कृत होऊ शकतं. आणि जर कोणी अनलिगली, मी इशारा देतो, जर कोणी अनलिगली शिवसेनेचा किंवा रिपब्लिकन सेनेचं नाव वापरण्याची हिंमत केली तर त्यांच्यावरती कायदेशीर मार्गाने कारवाई करून गुन्हे दाखल करून त्यांना त्या कोठडीत बसवल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी सांगतोय तुम्हाला. कारण ही एकनाथ शिंदे साहेब आणि आनंदराज आंबेडकर साहेब यांनी केलेली ही महायुती आहे. या ठिकाणी अजितदादांची पण त्यांना साथ भेटलेली आहे आणि ही पब्लिक, हा मतदार हा सुज्ञ आहे. या ठिकाणी तुम्ही कोणाच्या सुपाऱ्या घेतल्या हे आम्हाला माहिती आहे, तुम्हाला कोण पैसे पुरवतंय हे आम्हाला माहिती आहे, पण जे तुम्हाला कोणी पैसे पुरवत असेल, तुम्ही कोणाच्या सुपाऱ्या घेतल्या असेल त्यांना सांगा तुम्हाला काय पाहिजे, आमच्याकडनं पैसे घेऊन जा. आलं का लक्षात? बाबासाहेबांनी आम्हाला खूप दिलं आहे, पण सुपाऱ्या घेऊन तुम्ही शिंदे साहेबांच्या सुपाऱ्या याच्या आधी खूप घेतल्या, पण शिंदे साहेबांचं कोणी काही करू शकलं नाही. आनंद साहेबांच्या सुपाऱ्या खूप घेतल्या, कोणी काही करू शकलं नाही. अरे तुमच्या ज्यांनी माशी उडणार नाही, तुम्ही काय सुपाऱ्या घेता? तर सुपाऱ्या घेऊन तुमच्या घरीच ठेवा. आणि याच्यानंतर याद राखा, जर धनुष्यबाणाचं आणि शिवसेनेचं आणि रिपब्लिकन सेनेचं जर नाव कोणी वापरण्याची हिंमत केली तर कायदेशीर मार्गाने त्यांना धडा शिकू. आम्हाला हातही तोडता येतात आणि पायही तोडता येतात.
तर हे होते.